हाय, नमस्कार, बिंदास्त हाऊसवाईफ यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी निघाले आता शेवाळवाडीला. तर आज सुजाताच्या मुलाचं लग्न आहे, आम्ही चाललो वाईला. तर सकाळी लवकर आवरा आवरी दगदग एवढा गोंधळ झाला सकाळी की बस. तर फायनली ते दादा पण भेटलेत, गाडीत बसले मी आता. तर गाडी घेऊन तिकडे चालले मी शेवाळवाडीला. तर प्रियंका, आरती, अलकाताई सगळ्यांना पिकअप करून मग वाईला जाणार. आज तुम्हाला स्पेशली सुजाताच्या मुलाचं म्हणजे दादूचं लग्न बघण्यात येणार तुम्हाला. सुजाताची भेट घडवणार मी तुम्हाला आज. आणि आज तुम्ही वाई सातारा बघा, जमलं तर वाईच्या गणपतीचं दर्शन पण आम्ही घेणार आहे. तर तुम्हाला मी सगळं सगळं ऑल दाखवणार आहे. तर खूप दिवसांनी ब्लॉग येईल आपला. तर पटकन आपल्या चॅनलसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन सगळ्यांनी करायचा. चला तर मग. आणि गाडी बघा मस्त आहे. तर आम्ही फोर व्हीलरच बुक केली आणि जातोय आम्ही. म्हणलं संध्याकाळचं कसं वातावरण एवढं बेकार झालं बघा, संध्याकाळी पाऊस यायला लागलाय, वारण कावर हे ते, म्हणलं दुसरं झंझट नको करायला, म्हणून आम्ही सगळ्या फ्रेंड्सनी मिळून गाडीच बुक केली. तर माझा साऊथ इंडियन गेटअप कसा वाटतोय? तर सुबून तयार केली आहे मला, तर मस्त वाटतंय. चला मी निघाली आता, आले त्या सोलापूर रोड हायवेला आहे, आता चालले तिकडं. आलो तर आम्ही आता जवळ आलो. आकाशवाणी, हो आकाशवाणीच्या इथं आलो बघा, शेवाळवाडी आहे. दहा मिनिटापर्यंत जाऊ आम्ही. आज मला थोडंसं रिकाम रिकाम वाटायला लागले, फ्रेंड्स लांब आहेत, मी एकटीच आहे, तर एकदम वेगळंच फील व्हायला लागले जरा. त्यांच्यासोबत गप्पा हे ते जरा गोंधळ म्हणलं की भारी वाटतंय ना. आणि लवकरच मी त्यांना जॉईन करेन आणि येतील मग बघा. आलो रेखाच्या फ्लॅटमध्ये. हां इथं घ्या, त्या ब्लॅक गाडीच्या तिथं साईडला लावा, तुम्हाला जिथं कम्फर्टेबल वाटेल. उतरू. तुम्ही गाडीत बसता का दादा? हां तुम्ही लावा इथं बसा, मी आलेच तिला घेऊन. तिच्या फ्लॅटकडं आले.
हा ओके, छान मस्त दिसते जरा का
साळुंकी ताईला आता पिकअप केला हो का, अलका ताईला, इकडे आरतीला, सगळ्याला पिकअप करून निघाली आता मी. बघा कसले भारी दिसत आहेत माझ्या हिरोईन्या.
हा, नव्हतं घातलं तुम्ही.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
वाई सातारा.
हर हर शंभू ह्याच्यात. तुमच्या घरातले लय जागा आहे
अंग असं अवघड कमी आहो.
डवचायचं नसतंय. साळुंकी ताई किती भारी दिसले बघा, साडी मस्त दिसलेली आहे.
साळुंके ताई छान साडी घालून आले पैठणी.
मग आरती बघा, आरती पण मस्त दिसायला लागली आणि अलका ताई एकच नंबर.
हा अलका एकच ना.
आणि साऊथ इंडियन मॅडम कशा दिसतात?
हा
मिसेस राणी.
त्याचं एकच नंबर.
मी कशी दिसते नंतर कमेंट मध्ये सांग, नक्की सांगायचं बरं काय.
हा
एवढी विणी, हा
हा ते वेणी पुढून जाऊ दे बाया, ते ते मला लय आवडलं सगळं.
असं विणी घालायचं कधी तर माहितीये का, भारी वाटतंय हो का असं.
खरंच छान दिसतं ते, लय भारी दिसतं.
काहीतरी वेगळं नवीन.
असं काहीतरी नटायचं थोडंसं हाऊस पाहिजे काल आहे ना. बघा मी ते फोटो टाकले त्या
हे माझा मेकअप चांगला नाही वाटला तर हसायचं नाही बरं, मी चांगला आहे आताच, अजिबात नाही हसायचं.
एकदम छान, मला तर लय आवडलाय. मी तर कधी कोणाला नाव ठेवते, मला लय आवडतो उलट मेकअप केलेला. बघा तुम्हाला सांगते मी, माझ्या बहिणीची जाई ना, बहिणीची जाई होता, ती ना कधीच मेकअप करत नाही.
हे का हे गजरे बांधल्यात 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 सगळे माहितीये का. असली वाले का घेतलं नाही माहितीये का, लय ऊन लागला लय, सगळे सुकून जातात गजरे, म्हणून नकली वाटली लागली कलरफुल.
ते असू देवा असं काय करतो.
हे दिल मिलाव कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वैब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. हे दिल मिल मिलाव कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वैब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. लाखात एक अशी जणू कुणी सुंदरी माझ्या.
जरा हसा ना, गाणी मध्ये जरा बोला.
हा, हा.
लपलंय रे.
हम्म, दिसतीया भारी नेसुनी साडी, काळजाच पाणी पाणी करतीया पोरही. अदा क्यूट वाली गावरान बोली, खट्याळ थोडी माझ्या काळजाची चोरही. थोड माझ्या पिरमात पड तू ग बाई, खुळ्यागत झाला मन तुझ्याच पायी. आता मला लागली या लग्नाची घाई, नाही आता बोलू नको अग माझे राणी. हो.
सुजाच्या लग्नाला माझं गंगावरच निघाले हो का?
बस का, एक मिनिटाच आहे.
आता आता बघा रायडिंग आता चालू आहे.
बस की, एवढं पूर्ण करायचं का?
सीएनजी ला लाईन बघा किती आहे. मला वाटतं एक अर्धा तास लागलच.
हो, आम्ही नट नटणार आहे.
नाचणार आहे, नाचणार आहे.
सुजाचा व्हिडिओ करा आलाय. रेखा बोलायला लागले.
तेवढं करून तयार होऊन आलीस की आज सलाईन लावून. हा ते पण आहे.
पेट्रोल पंपावर थांबला, सीएनजी गाडी भराय गेले आणि आमचा गोंधळ बघा, आमचा फोटोचा व्हिडिओचा हे ते सगळं बघा कशा दिसल्या आता बघा हिरोनी एक एक भारीच.
असं असं करा.
पेट्रोल पंप आहे काही.
तिथे वास येतोय.
अगं माय लई अंगाची लई लई झाले. लोक कशाला उन्हाळ्यात लग्न काढत असतील बरं. अरे लईच कर लई गरम उलालय. लोक मेकअपचे तर बारा वाजलेत सगळे. काय सांगायचं, लई अवघड झाले कंडिशन लईच. गाडीत एसी चालू असून सुद्धा वाटणार झाली एसी म्हणून. मग एकच मिनिट पेट्रोल पंपावर उतरलो तो, एकच मिनिट फार वाट लागली मेकअपची बी आणि सगळ्या हेअरस्टाईलची सगळ्याचीच. ए ह्याच्या पुढे उन्हाळ्यात लग्न कुणी करू नका बघा, हा बी येणार नाही, आयर बी देणार नाही, जेवायला बी येणार नाही. जा तिकडे.
फायनली हॉलवर पोहोचलो हो का. गरमी एवढी आहे, पावसाचं वातावरण झालंय आता, पाऊस येईलच असं वाटतंय, वातावरण पावसाचंच झालंय. तर हॉलवर धनश्री हॉल आहे आणि छान आहे, वाईच्या जवळपासच आहे, एक दोन तीन किलोमीटर वाई असेल इथून. तर मस्त हॉल आहे. चला आता जातोय आम्ही, एंट्री करतोय हॉलमध्ये. तर डेकोरेशन त्यांनी हॉलचं जबरदस्तच केलंय डेकोरेशन, खूप छान आहे, खूप छान. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुजातांची भाऊची भेट झाली, त्यांना भेटून छान वाटलं. तर आम्ही काही गिफ्ट आणलो ते त्यांना भेट द्यायला लागले. हो का, मी तांब्याचा हंडा आणला छोटासा, मी आणि मॅडम दोघीमध्ये घेतला आहे हंडा. तर मस्त वाटतोय, तिला खूप आवडला, ती खुश होती. I am so happy. Video video bright location भारी वाटायला लागले. जेवणाचा मेनू लग्नात. सावकाश जेवा, सावकाश जेवा, सावकाश.
सूरज भैया काही सांगितलं. अरे हांड्यावर हांडा देता प्याला कळशी चुबर डोळीला. पण कसं कसं माझी येडाबाई निघाली पाण्याला. ही दादा सोड सोड. कसं कसं एकदा.
साऱ्या पब्लिकला दोन पायाचा नमस्कार दाव, नाहीतर हसन सारे गाव जाग्याव. वसमोर वसमोर एकदा ते जाग्यावर का यालाच म्हणायचं घोडा. आहा. एकदा एकदा जाग्याव जाग्याव. चला कुरवलं कुठं आहे? चला वर बाब या पुढे. एकदा जाग्या बोलव, जाग्या बोलव. चला पोरांच्या आजच्या दिवस अवस्था या पुढे. मानानं बोलव, मानानं बोलव दादा. चला घाला की चला वरबा. चला खिशातलं भांडवल काढा. एकदा बोलव दादा, एकदा बोलव, लवकर बोलव, लग्नाला उशीर होतोय. घोड बोलावतय,
कांचन का कुठे आहे?
मानानं बोलव, मानानं बोलव.
फोन करत होती मला.
एकदा घोड्याला हात नाही लावायचा, एकदा मानानं बोलव. वरबाप घाला खिशात हात. म्हणून काय सांगितलं, आजकाल माणूस माणसाचा ऐकत नाही. ही तर मुको चित्राबाई बरं का. म्हणून काय ही राजा दादा गडबड नाही झाली पाहिजे, पण काम कसं झालं पाहिजे? हो बाद झालं, बाद झालं.
A U X mode. U S B mode. A U X mode. U S B mode. U S B mode. T S mode. A U X mode. F M mode. Bluetooth mode.
T M mode.
हम्म.
A U S mode. F M mode.
छान तर दिसायला लागले ना, छान दिसायला लागले मस्त.
डॉक्टर शिवाजीराव पाटील, सन्मान्यशाली धन्वंतरी, गंगापुरी वाई. श्री अरुणराव आदलिंगे, संचालक, लोकमान्य टिळक स्मारक संस्था वाई. सन्माननीय संदीपजी पावशे सर, व्यवस्थापक, समर्थ ग्रामीण.
हा, बस बस कांचन. हम्म. सावधान.
लादली सीता स्वयंवरा, पाहुनी रघुनंदन सावरा.
पाहुनी रघुनंदन सा.
चलली सारी दोघ उभी जानकी जनका जवळी, उभी जानकी जनका कडुनी, हर्ष भरे नाचती मिथिला. लादली सीता स्वयंवरा, पाहुनी रघुनंदन सावरा.
ते त्याच वेगळंच चालू आहे त्यांचं.
शुभलग्न सावधान.
लग्नाच्या मध्ये छत्रपती शिवाजी कुठं काढले? हा, बघ की.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्रतनया शरवंती वेदिका क्षिप्रा वेगवती वासुनदी ख्याता गजानंदिका पूर्वा पूर्णनदी सप्तसिंधा कुर्या सदा मंगलम शिवमंगल सावधान.
तुमच्या लग्नाच्या अगोदर आलेली मी इथं. हा. राणी, उठून करा, उठून करा. ए, उठून करा. हो हो. ए, उठून कर. नाही नाही, झुम करू नको. पूर्ण निघाले कॅच सगळं. सावधान.
आली लक्ष्मी दीप समितनवला घेऊन करा याचे कबूतर अनंतदाते करा दुष्टा दुष्ट वधूवरांना दर्शनी गोपी सदा पूजे वाचंद्रे गोकुलमलान लक्ष्मी लक्ष्मीपते मंगलम शिवमंगल सावधान.
एकमेकाला बघ बघ असा लागले जोडी. फायनली लग्न लागलं. कांचन मॅडम भेटली लग्नात. झालं लग्न, निघायचं आता. साहेब वाट बघत असतील आमचे.
आई नाही आता बोलू नको अग माझे राणी, होशील का या पठ्याची सोबर घरवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागजीचा भारी.
लग्न खूप छान झालं, मस्त जबरदस्त. जेवण पण छान होतं आणि मस्त लग्न झालं. तर निघाले आता मी फायनली. हो का, आम्ही निघालो घरी. तर एवढं गरम होतं वातावरण पावसाचं आणि गरमीचं वेगळंच असल्यामुळं आता हवा खायला लागले मी गाडीत बसून, तर भारी वाटायला लागले. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायचं. लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन आणि नक्की कमेंट करा.